माढा तालुक्यातील कुर्डूवाडी कव्हे मुलाचा खून, स्वतः विषप्राशन आत्महत्येचा प्रयत्न. पिंपरी लोणावळा नामांकित महाविद्यालयात तीन मुलींची एका अपंग मुलीवर रॅगिंग. जेलमध्ये जाईन पण न्याय मिळवून देईन, मनोज जरांगेंचा इशारा. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर कार, टँकर, कंटेनर तीन वाहनांचा अपघात. अपघातात टँकर चालकाचा मृत्यू. सांगलीत कारवाई दोनशे पंचेचाळीस कोटींचे एमडी ड्रग्ज जप्त, सहा जणांना अटक. अल्पवयीन मुलांना दुचाकी चालवण्यासाठी दिल्यामुळे सिंहगड रोडवर पालकांवर गुन्हे दाखल. सोलापुरात दहशत, खंडणी महिलांवर अत्याचार, गुन्हेगार अजय गायकवाडवर कारवाई. बार्शी लातूर एसटी बसची मोटारसायकलला धडक, पतीचा मृत्यू, पत्नी जखमी. सोलापुरात कर्जवसुलीसाठी व्यापाऱ्यावर गोळीबार, सावकाराने सुपारी देऊन खुनी हल्ला. आणि राज्यातील एकशे पाच कारखान्यांचे हंगाम बंद, ऊस गाळपात सोलापूर राज्यात प्रथम तर कोल्हापूर द्वितीय.